अहमदनगर शहरात छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केले. हा इतिहास पुढे आणण्यासाठी स्माइलिंग अस्मिता कष्टकरी शेतकरी विद्यार्थी संघटना आणि छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक समिती काम करत आहे. पण आता याचा विस्तार झाला पाहिजे. समाजातील सर्व घटकांनी आपापल्या परीने यासाठी योगदान दिले पाहिजे, असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. स्माइलिंग अस्मिताच्या जनजागृतीपर शिवजयंतीच्या कार्यक्रमात आमदार जगताप बोलत होते. शिवजयंतीच्या आदल्या दिवशी छत्रपतींच्या पुतळ्याच्या चौथऱ्याचे काम मार्गी लागले ही आनंदाची बाब असल्याचेही यावेळी बोलताना आमदार जगताप यांनी नमूद केले. या कार्यक्रमात शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा देणाऱ्या राजमुद्रा अकादमीच्या नंदा पांडुळे आणि प्रहार अकादमीचे मालोजी शिकारे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. ज्ञानदेव पांडुळे लिखित शेतकऱ्यांचे क्रांतिकारी सत्यशोधक आनंद स्वामी या पुस्तकाचे प्रकाशनही या कार्यक्रमात झाले. या कार्यक्रमाला नाविक दलाचे मुरलीधर कराळे, आंतरराष्ट्रीय शरीर सौष्ठवपटू स्नेहा कोकणे, डॉक्टर सागर बोरुडे, अजिंक्य बोरकर, डॉक्टर अमित पवार, जिजाऊ ब्रिगेडच्या संपूर्णा सावंत, अजय आगवान आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.